देशाच्या जडणघडणीत जैन समाजाचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. आपल्या सर्वांच्या कृपाआशीर्वादामुळेच अल्पसंख्याक समाजाच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी माझी धार्मिक अल्पसंख्याक समितीवर निवड झाली. सभेने दिलेल्या प्रस्तावावर मी निश्चितपणे योग्य ती कार्यवाही करून जास्तीत जास्त निधी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य एडवोकेट धन्यकुमार गुंडे यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्हा दौऱ्यावर असलेले राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य एडवोकेट धन्यकुमार गुंडे यांनी दक्षिण भारत जैन सभेला सदिच्छा भेट देऊन सभेच्या एकूण कार्याची व विविध शाखांच्या उपक्रमांविषयी माहिती घेतली. ते पुढे म्हणाले, अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहामध्ये येऊन त्यांचा विकास होण्यासाठी हा आयोग कार्यरत आहे. यावेळी एडवोकेट धन्यकुमार गुंडे यांना चेअरमन श्री रावसाहेबजी पाटील यांनी सभेतर्फे विविध बांधकाम प्रस्तावांचे निवेदन दिले. बेळगाव येथील मुलींचे श्राविकाश्रम, स्तवनिधी येथील मुनिनिवास व स्वाध्याय भवन, सांगली येथील श्राविकास इमारत बांधकाम, वीर सेवादल, जैन महिला परिषद सभेच्या वतीने 3 एकर जागेत उभारण्यात येणाऱ्या मध्यवर्ती कार्यालय, जैन मंदिर, मुनिनिवास, सांस्कृतिक भवनाचा प्रस्तावासंबंधी सविस्तर माहिती देऊन सदर निधीसाठी पाठपुरावा करावा अशी विनंती केली. स्वागत व प्रास्ताविक मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी केलं. केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या हस्ते एडवोकेट धन्यकुमार गुंडे यांचा तर त्यांच्या पत्नी सौ निर्मला गुंडे यांचा महिला महामंत्री सौ कमल मिंचे यांनी केला. आभार खजिनदार संजय शेटे यांनी मानल्यात. यावेळी सर्वश्री शांतीनाथ नंदगावे, डॉक्टर CN Chougule, प्राध्यापक DA Patil, Tatyasao Patil, BA Magdum, प्राध्यापक RB Khot, AA Masule, Suresh Patil, DD Mandpe, Mahavir Khot, प्राध्यापक राहुल चौगुले, स्वरूपा पाटील यड्रावकर, सुमंगला कारंजे, अनिता पाटील, छाया कुंभोजकर, मंगल चव्हाण, अनिता S Patil, Anjali Kole, Sunita Chougule, Vijaya Karve, Veena आरवाडेसह विविध शाखांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य एडवोकेट धन्यकुमार गुंडे यांना निवेदन देताना चेअरमन श्री रावसाहेब पाटील सोबत केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, ट्रस्टी शांतीनाथ नंदगावे व इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.